Pandharpuraत नगरपरिषद निवडणूक प्रचारासाठी उमेदवार पती-पत्नी दाम्पत्य मतदार राजांच्या दारी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या सर्वत्र सुरू असतानाच Pandharpuraतील प्रभाग क्रमांक 15 अ आणि ब मधून आदित्य फत्तेपूरकर व त्यांच्या सुविद्य पत्नी स्मिता फत्तेपूरकर हे दाम्पत्य Pandharpurच्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी उभारले आहेत. Pandharpur शहरातील प्रभाग क्रमांक 15 अ आणि ब मधून प्रचाराला फत्तेपूरकर दाम्पत्यांनी सुरुवात केली असून फक्त दोघेच प्रचार करत असताना दिसून येत असल्याने Pandharpur शहरामध्ये नागरिकातून चर्चा रंगू लागली आहे. प्रभाग क्रमांक 15 मध्ये आदित्य फत्तेपूरकर व पत्नी स्मिता फत्तेपूरकर हे घराघरात पोहोचत असून प्रत्येक मतदारांना प्रभागातील अडीअडचणी जाणून घेत आपण संधी दिल्यास कशा पद्धतीने सोडवले जाईल याबाबत चर्चा करताना दिसत आहेत. दरम्यान प्रत्येक ठिकाणी मतदारांचा या पती पत्नी उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे.